नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Dahanu एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पामार्फत जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन. जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने डहाणू शहरामध्ये विविध सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. डहाणूचे विद्यमान आमदार विनोदजी निकोले यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन प्रकल्प कार्यालय डहाणूच्या वतीनं करण्यात आलं. आमदार महोदय यांचे स्वागत सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गोवर्धन मुंडे, सिनियर इन्व्हेस्टिगेटर, राष्ट्रीय जनजाती आयोग, भारत सरकार यांच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार विनोद निकोले आणि सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी यांनी तारपा नृत्य करून आदिवासी बांधवांसोबत नृत्याचा आस्वाद घेतला. यावेळी विविध बचत गटांना सहाय्यकारी योजनांचा लाभ देण्यात आला. डहाणू आदिवासी प्रकल्प विभाग मार्फत अत्यंत नियोजनबद्ध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू यांच्या कार्यालयात रांगोळी आणि फुलहाराच्या सहाय्यानं कार्यालय सजवण्यात आलं होतं. तसंच तारपा चौकापर्यंत रॅली देखील काढण्यात आली होती. यावेळी आमदार विनोद निकोले आणि सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी यांनी आदिवासी बांधवांसोबत तारपा नृत्य करून सर्वांनाच अचंबित केलं. श्री गांधी साहेब यांनी सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देत सर्व आदिवासी बांधवांना जास्तीत जास्त शिक्षण घेण्याचं आवाहन केलं. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या मी सर्व आदिवासींना शुभेच्छा देतोय. आजचा दिवस जे काही आदिवासी होते त्यांचा संघर्ष, त्यांचा स्ट्रगल, त्यांचा जे काही गुणगान होतं त्यांचा दिवस आहे. आज मी सर्व आदिवासी बंधूंना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे जाहीर इच्छितो की तुम्ही प्रॉपर एज्युकेशन घ्या, हायर एज्युकेशन घ्या, त्यांच्या त्याच्यानंतर चांगला जॉब घ्या आणि तुम्हाला जर काहीच याच्यामध्ये मदत पाहिजे तर आदिवासी विभाग हमेशा तुमच्यासोबत उभे आहे. धन्यवाद.